हा तू टेन्शन घेऊ नको. मी म्हणलं तुला मायावर खांद्यावर बसवतो, देतो म्हणलं तुला घरी. हा टेन्शन नको घेऊ, मायावाला खांद्यावर बस म्हणलं तू आता. बस म्हणलं लवकर खांद्यावर बसूनच चल लवकर, चल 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 लवकर, नाही तर युराला तो आला आला तो वरच आला. बसलं का बसलं लवकर खांद्यावर बसलं, चल लवकर तो. अरे बी लवकर देवला, लवकर आला वाघ, आला वाघ, लवकर चाल चल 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 लवकर चाल, आला वाघ जवळच आला आता.
हो कायचा विचार करू राहिले हो? झोपले झोपले काहून कोणत्या विचारात आहे तुम्ही?
अहो शांती, आपला हरभरा म्हणलं चंदार चुंदार करून ठेवला आहे त्या रुई डुकरायनं. देवलाल भाऊ म्हणे काल संध्याकाळी रुई डुकर आले होते म्हणे तुझ्या वावरात, तर आज म्हणलं सोकारीला जा लागते मले संध्याकाळी वावरात.
काय बापा काय करावं ना काय नाही काही समजतच नाही गरीब लोकांना. हा ह्या म्हणलं रात्री संध्याकाळी जंगली रुई डुकरानं म्हणलं भंग आणून टाकलाय. हा सोकारीला गेलं नाही तर म्हणलं ते हरभरा खाय कुई करून म्हणलं ते जंगलात पळून जाते. काय करावं आता?
अहो शांती, आता काय करायचं आहे, आता सोकारीला तर जास लागेल ना मले. संध्याकाळी गेलं नाही तर ते म्हणलं हरभरा ठेवत नाही आपला रुई डुकरं, म्हणून म्हणतो आज म्हणलं माईवाली म्हणलं संध्याकाळची भाकर ते वावरातच खाऊन घेईन मी. हा टारचं घेऊन जा लागेल आज म्हणलं ते सोकारीसाठी.
अहो पण तुम्ही सोकारीसाठी म्हणलं संध्याकाळची एकटेच जाण का वावरात? हा कोणी सोबती घ्याय का आपल्या वावराकडे?
अहो शांती, देवलाल भाऊ बी जाते सोकारीले वावरात संध्याकाळी, त्याची बी ते हरभरा आणि तूर न ते म्हणलं अं, गहू फहू आहे ना तिच्या बी वावरात येते म्हणते रुई डुकरं संध्याकाळी, म्हणून म्हणतो सोबतीले देवलाल भाऊ आहेस माझ्या संग.
अहो तर तुम्ही एक काम करा ना, तुम्ही जाण्यापेक्षा गावातलाच म्हणलं एखादी कोणी जर भेटत असन माणूस सोकारीसाठी तर ठेवून घ्या ना म्हणलं हा एक दोन महिन्यासाठी.
अहो शांती, आपल्या वावराकडे जंगल गी आहे का नाही, त्याच्यानं म्हणलं सोकारीसाठी कोणी यायला तयार नाही आपल्या वावराकडे, म्हणून म्हणतो आम्ही स्वतःच जातो आता सोकारी करायला, नाही त्याच्याशिवाय काही आपला मला हरभरा राहत नाही.
अहो तुम्ही एक काम करून पहा ना हो, तुम्ही गावामध्ये जा फिरत फिरत, हा कोणी जर सापडला सोकारीसाठी त्याला सांगून द्या का सोकारीला येतं का बा म्हणून संध्याकाळचं. हा जा ना म्हणलं तुम्ही गावात पाहून तर घ्या माणूस कोणता भेटत असेल तर.
ठीक आहे म्हणलं शांती, आता गावात जाऊनच पाहतो, कोणता एखादी जर माणूस भेटन सोकारीसाठी संध्याकाळचा तर त्याला सांगून देतो ना.
ठीक आहे लवकर जा, इथे काही बसून काही आपलं भलं नाही होणार आहे. जा लवकर तुम्ही, कोणी जर भेटत असेल तर सांगून द्या सोकारीसाठी संध्याकाळचं. जा जा लवकर जा.
हो ठीक आहे, चाललो म्हणलं आता.
आम्ही का जबऱ्या शांताराम काकानं म्हणलं जॉन डिअरचा नवीन ट्रॅक्टर घेतला वाटते. हा किती रुपये झाला रे? हा किती रुपये झाला मला ट्रॅक्टर?
अबेले का झुम्मर, तुझ्या मालकाच्या बाणीवर घेतलाय म्हणलं शांताराम काकांना जॉन डिअरचा नवीन ट्रॅक्टर. हा तुझ्या मालक का म्हणे, मी गेलो होतो तर शांताराम भाऊले म्हणलं आज ट्रॅक्टर पाहिजे. तुझ्या मालक म्हणे दोन दिवस म्हणे खाली नाही म्हणे ट्रॅक्टर. तर शांताराम काकाले आला म्हणलं राग. हा गेलो म्हणलं त्याच दिवशी ना ट्रॅक्टर घेऊन आलो का जॉन डिअरचा.
अबे म्हणले का जबऱ्या शांताराम काकाले चौदा लाख सत्तर हजार रुपये गुंतवायची काही जरूरत होती का म्हणजे ट्रॅक्टरमध्ये? हा मला तर सांगायला पाहिजे होतं एक शब्द बा झुंबर बा ट्रॅक्टर लागते कल्टिवेटरसाठी, तू काय त्या मालकापाशी गेला का? मला सांगायला पाहिजे डायरेक्ट.
अबे लेका झुम्मर, तू मालक होय का बे? हा ट्रॅक्टरचा मालक तू होय का ते लाईनी पाटील ना ते मोठे पाटील होय? हा आता त्या मोठे पाटलापाशी नाही जाऊ तर तू यापाशी येऊ का म्हणलं?
अबे लेका झुम्मर जबऱ्या, तुम्ही काय दोघं जण भैस भाजी करू राहिले आहे? तुम्ही नोकर माणसं. हा ते मालक जानो ट्रॅक्टर घेऊ का काही घेऊ, तुम्हाला करायचं काय बे? हो बे का जबऱ्या, आता शांताराम काकाच्या ट्रॅक्टर म्हणलं ड्रायव्हर कोण होईल?
अबे लेका टाकले, तुला असं वाटते का ट्रॅक्टरचा ड्रायव्हर का तूच आहे का बे? हा मला का ट्रॅक्टर जमत नाही का? शांताराम काकाच्या ट्रॅक्टर म्हणलं मी ड्रायव्हर आले का? हा तासारखे म्हणलं छप्पन भेटते, तासारखे नाही पाहिजे म्हणलं शांताराम काकाच्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर मीच आहे म्हणलं एकटा कापी.
अरे बोल का शांताराम काका, कुठं चालला म्हणलं इकडं? हे ना म्हणलं ताप म्हणलं, हे इस्तू लावलाय मस्त, अं, थंडी लागू राहिली ना तुले, अं, ताप ताप ये म्हणलं इस्ते ये.
अबे ले काय जबरे हा सरपंच साहेब का म्हणे काल आपल्याला कल्टिवेटरसाठी बा ट्रॅक्टर देशील काय? तर मी म्हणलं ठीक आहे बा घेऊन जा सरपंच साहेब. आणि तुला काय सांगितलं तुम्ही संध्याकाळी आठवणीनं तुला चौ चौ सांगितलं होतं ना का सरपंच साहेबाच बा कल्टिवेटर मारून देजो. न तुला काय इथं बसत बसलाय, कोणी मारलं दिलं म्हणलं ते कल्टिवेटर कोणी केलं सरपंच साहेबाच्या वावरात जाऊन?
का शांताराम काका, सरपंच साहेबाच्या वावरातली कल्टिवेटर करासाठी त्या ट्रॅक्टर मध्ये म्हटलं डिझेल लागेल ना डिझेल, हा त्या टँकीमध्ये म्हणलं ट्रॅक्टरच्या डिझेलच नाही होतं ना काहीच, हा मग कसं नेऊ म्हणलं ट्रॅक्टर कल्टिवेटर करासाठी?
अबे ले काय झबरे आहे का पोंगाड्यास राहशील का बे पक्का? आपण नागपूरवरून आलो काल ट्रॅक्टर घेऊन, पेट्रोल पंपावर म्हणलं तुला का डिझेल टाकून घे म्हणलं पंधरा लिटर, तू का म्हणे होते म्हणे होते म्हणे तिकडंच टाकू म्हणे. हा घे आता तिकडंच टाकू.
शांताराम काका आता मला असं वाटलं का होऊन जाईल म्हणलं बा तेवढ्या दहा लिटर डिझेल मध्ये आपलं, त्याच्या मायबीन ते डिझेल कवा खतम झालं कवा नाही का माहीतच नाही पडलं. आता टँकी म्हणलं ते ट्रॅक्टरची पुरीची पुरी म्हणलं खालीच आहे, आता कसं करता, आता डिझेल आणायला लागते आपल्याला त्या गाडीवर जाऊन.
ठीक आहे आता म्हणलं चाल म्हणलं दुपारी मग आता गाडी घेऊ आणून घेऊ म्हणलं कॅनमध्ये डिझेल. हा त्याच्यानंतर म्हणलं ते ट्रॅक्टरमध्ये टाकून देतो डिझेल, न सरपंच साहेबाचे ते कल्टिवेटर मारायचे तर मारून देजो.
ठीक आहे शांताराम काका, गाडी म्हणलं डिझेल आणून घेऊ कॅनमध्ये, त्याच्यानंतर म्हणलं ते ट्रॅक्टरमध्ये टाकेन, अं, सरपंच साहेबाची कल्टिवेटर करून देईन, काही टेन्शन नको घेऊ तू.
अबे काय झुमर मी काय म्हणतो तू संध्याकाळचं घरीच राहतो ना, खाली आहे ना तू संध्याकाळी, तर एक काम करशील काय सोकारी करशील का म्हणलं आपल्या वावरातली ते हरभऱ्याची?
अरे नाही रे बा शांताराम काका, कुठं म्हणलं तुझ्या वावराकडे जंगल जंगल आहे बा, तिकडे म्हणलं वाघ फाग ते रुई डुकरं राहते मोठे मोठे जंगली डुकरं राहते. हा मी नाही जात बा ते तुझ्या वावराकडे सोगारीले, हा लागत बा दुसऱ्याच्या वावरात गेले असतो, मग तुझ्या वावराकडे नाही जात बा.
अबे ले काय झुमरे मला माहित होतं ना बे तू जात नाही म्हणून सोकारीला माझ्या वावरात, तू भेकाड आहे बे का फाटू आहे तू. हा तू ले का अर्ध्या रात्री तू या घराच्या बाहेर नाही येऊ शकत तू मुताले, तू का जाशील का माझ्या वावरात सोकारीले? मला माहित आहे ना तू फाटू आहे म्हणून.
अगं शांताराम काका मला संध्याकाळी मुताले जायची काही गरज नाही म्हणलं माझ्या घराच्या बाहेर. मी म्हणलं झोपाच्या पहिलेच म्हणलं जेवढं मुताचं आहे तेवढं मुतून घेतो, मग संध्याकाळी अर्ध्या रात्री काय म्हणलं मी घराच्या बाहेर मुताले, मला माहित आहे ना मी भेवतो म्हणून, म्हणून मी जेवढं मुताचं आहे तेवढं पहिलं मुतून घेतो झोपाच्या पहिलं.
काय शांताराम काका, ह्या झुमऱ्या म्हणलं एवढा भेकाड आहे तो मुताचं तर सोड म्हणलं, मुताले तर जातच नाही, पण याला जर हागू जर लागली म्हणलं बारा एक वाजता संध्याकाळी तो दाबू दाबू ठेवून देईन सकाळपर्यंत, पण तो जाणार नाही म्हणलं बाहेर हागाले, समजला का? तो सकाळी उठूनच जाईन म्हणलं हागाले.
अबे का मारुती तुला जमन का मला सोकारी करणं आपल्या वावरातली? हा जमत असेल तर ये ना मला आजपासून दोन एक महिन्यासाठी पाहिजे मला सोकारीसाठी.
अरे नाही रे बाबा शांताराम काका, सोकारी करणं म्हणलं आपल्या बच्चं काम नाही. आता मोठ्या मुश्किल ना दोन तीन दिवस ते मा बाप म्हणते मला दोन तीन दिवस बा पाणी वरायला चाल माझ्यासोबत, म्हणून मला जा लागते मा बापासोबत, नाही तर तुला माहिती आहे आपल्याला सोकारी फोकारी जमत नाही म्हणून.
माय बिन या गावातली का सगळेचे सगळे पोट्टे का त्या माय का भेकाडच आहे का जी माय बिन? हा कोणीच म्हणलं सोकारीले तयारच नाही आले. हा जंगल आहे हे आहे ते आहे फाटूच आहे का सगळे या गावातले पोट्टे? हो बेले का जेवऱ्या तू तर येतच नाही बे, मला माहित आहे ना. तुला म्हणलं तू या बुड्या पैसे राहा लागते ना, हा बुड्याले हे द्या बुड्याले ते द्या संध्याकाळचं. हा तुला तर तू या बुड्या पैसे राहा लागते ना डेनी बुड्या पैसे.
हो म्हणलं शांताराम काका, तुला तर माहित आहे आपण किती डेरिंग बाज आहेत. हा तुला जर म्हणले असतं मला का सोकारीला जा बा माया वावरात एक दोन महिन्यासाठी, तर तुला माहित आहे आपण नाही नाही म्हणत म्हणून, काऊन की पण कारण आहे ना, माया बुड्यापाशी मला संध्याकाळी राहा लागते. हा तुलाच माहित आहे माया बुडा मला परेशान करून टाकते अर्ध्या रात्रीनी, पाणी दे हे दे ते दे, हा म्हणून मला माया बुड्यापाशी राहा लागते बा, नाही तर मीच गेला असतो सोकारी करायला.
ठीक आहे जाऊ दे तुम्ही यकीन आहे म्हणलं कामाच्या सोकारीसाठी हा हो बेले का झबऱ्या तुझ्या घरचा बुडा कुठे आहे म्हणलं डेनी बुडा कुठे आहे हा त्याला विचारून पाहतो बरं येत असं तर एक दोन महिन्यासाठी हा अं, येईन का म्हणलं तो
का शांताराम काका काय का तू माझ्या घरच्या बुड्याला नेतो तू सोकारीसाठी हा त्याला काही सांगू नको सोकारीसाठी तो काही कामाचा नाही त्याला म्हणलं इच्छा इथं दिसत नाही मी त्याच्या समोर जातो तर तो म्हणते आम्ही होय कोण हा मग तू काय म्हणलं सोकारी करून का तो तू या वावरातली
अबे त्याले काय झबऱ्या सांगून तर पाहतो बे हा डेनी बुडा जर हो म्हणत असन तर सांगायला काय आहे म्हणलं तो तो पहिल्यापासून सोकारी करणारा माणूस होय ना हा किती लोकांच्या सोकारी केल्या त्यानं
का हो शांताराम काका माझ्या घरच्या बुड्यानं म्हणलं खूप लोकांची आपल्या गावातल्या सोकारी केली आहे हा पण आता त्याच्या डोळ्यानं काही दिसत नाही न तुनं तर माझ्या घरच्या बुड्याला सोकारीसाठी पाठवलं ना तू या म्हणलं हरभरा जो खायकुई करून म्हणलं रुई डुकरं जर पळाले तर काय म्हणलं कोणावर येईन म्हणलं ते आपत मग
अबे ले काय झबऱ्या तू या मनानच म्हणून राहिला का बे तू माझ्या घरच्या बुड्याला दिसत नाही सोकारीच्या कामाचं नाही आहे खायकुई करून चालली जाईन अबे विचारून तर घेतो येईन तर ठीक आहे हा कुठे म्हणलं तुझ्या घरचा बुडा
अगा शांताराम भाऊ आता कुठं आहे काय ते तेवढं माहित नाही पण ते सरपंच साहेब तुळशीराम काका देवलाल काका ते तिकडे म्हणलं अं, धुण्यापाशी बसले आहेत तापत त्याले थंडी लागू राहिली आणि त्याने बी विस्तू पेटवलाय तिकडे जाऊन पाय तिकडे असं तर माझ्या घरचा बुडा.
ठीक आहे आता जाऊन पाहतो तुझ्या घरचा बुडा जर येत असेल सोकारीसाठी तर सांगून देतो त्याले आणि ठीक आहे जाऊनच पाहतो आता.
का डेनी बुडा विस्त्यापाशी आहे ना थंडीचे दिवस आहे ना कडून फकडून गेला बाबा ताम लागलीच नाही लागन दवाखान्यात हे म्हणलं विस्तू लावलाय ना विस्तू कायसाठी लावलाय हे म्हणलं तापाले म्हणून म्हणून राहिलो डेनी बुडा हे म्हणलं थंडीनं कसं आहे खोकला खाकला येत राहते हा तू आहे म्हणलं म्हातारा तो वाली वय होऊन गेली आहे तर म्हणून म्हणतो ताप तू गरम होऊन जा मग काही खोकला खोकला काही येत नाही हे म्हणलं विस्त्यापाशी ये. अबे लेका तुळशीराम तुका मले का मामूली समजून राहिला का बे हा जुनी हड्डी आहे म्हणलं जुनी हड्डी हा तुमच्यासारखं काय नरम हड्डीचा माणूस नाही आले का मी हा मला इस्त्यापाशी नाही आलं तरी चालते ले का हा? मला असं थंडीनं बी चांगलं वाटते म्हणलं. अगा तुळशीराम भाऊ डेनी बुड्याची कडक मजबूत हड्डी आहे जुन्या काळातली माणसं होती हा म्हातारे माणसं जरी असन पण कडक हड्डी आहे ना आपल्यासारखी फुसकी माणसं थोडी आहे ते. अहो सरपंच साहेब डेनी बुड्याची मजबूत कडक हड्डी आहे ते मला माहित आहे जुने माणसं होईन ते ना पहिले माहिती तुम्हाला तर माहित होतं जुने माणसं कधी तळाल म्हणलं थंडीमध्ये म्हणलं वावरात जाय कामं करी आताचे पोट्टे ना आताचे आपण थोडी आहे तसं हा आपल्याला म्हणलं थोडंसं जर बाहेर निघाल थंडीत तर थोडंसं म्हणलं विसतूच पाहिजे तापासाठी. काय देवलाल भाऊ आज की नाही जात का मला सोकारीसाठी वावरात हा संध्याकाळची दररोजची मला सोकारी आहे तुझीवाली ते हरभऱ्यामध्ये जातो ना बाबा सरपंच साहेब गेल्याशिवाय थोडी जमणार आहे सोकारीसाठी गेलं नाही ना म्हणलं एक दिवस तर पुरं म्हणलं ते रुई डुकरं आहे जंगली ते पुरी म्हणलं हरभऱ्याची ते वाट लावून टाकन बाबा माझ्या वावरातली जात लागनच. मी तेच म्हणवलं देवलाल भाऊ मग तू इथं बसून कसं काय बा अजून म्हणलं गेला कोण नाही. हो सरपंच साहेब घरचा म्हणलं स्वयंपाकच व्हायचा आहे ना हा स्वयंपाक नाही झाला जेवण खाऊन नाही केलं तर जाऊ कसा सोकारीसाठी आता पोटामध्ये टाकीन तेव्हाच म्हणलं सोकारीसाठी जाईन ना. ये का शांताराम भाऊ ये ये. का शांताराम भाऊ काल म्हणलं तुझ्या हरभऱ्यामध्ये ते जंगलातले म्हणलं रुई डुकर आले होते ते पुरं म्हणलं चंदाळ चांदाळ केला तुझ्या हरभरा तुला सांगितलं होतं मी आठ दिवसा पहिलाच सोकारीला येत जा म्हणून माझ्यासोबत हा तू यायलाच तयार नाही आहे.
अरे बाबा देवलाल भाऊ आजच गेलो होतो वावरात त्या हरभऱ्यामध्ये फिरलो म्हणलं तर म्हणलं पुरं म्हणलं चंदाड चुंदाड दिसलं मला ते रुई डुकराचे पाय दिसले त्या हरभऱ्यामध्ये. चाल म्हणलं आज विचार केला मी घरी येऊन तर चाल म्हणलं आज म्हणलं सोकारीला जाच लागते आज म्हणलं त्याच्याशिवाय काही खरं नाही आहे.
काय झालं का शांताराम भाऊ? हा हरभरा खाल्ला का मला रुई डुकराय ना? अहो सरपंच साहेब हरभरा खाल्ला नाही, पण कसं आहे चंदाड चुंदाड केला ना हो. हा ते म्हणलं रुई डुकराचे पाय दिसले मला हरभऱ्यामध्ये. आज म्हणलं चंदाड चुंदाड केला. आज जर मी सोकारीला गेलो नाही तर मला पुरं म्हणलं हरभरा खाय कुई करून म्हणलं पळून जाईन ते रुई डुकरं. हा म्हणून म्हणलं आता कसं हरभरा जर वाचवायचा असं आपला तर म्हणलं सोकारीला जाच लागा ना आज संध्याकाळी. शांताराम भाऊ आज येऊ राहिला का मला संध्याकाळी सोकारीले? हा चालतं काय? हो म्हणलं देवलाल भाऊ सोकारीला याच लागते, नाही तर हरभरा राहत नाही म्हणलं आपला. तर म्हणलं थोडंसं म्हणलं डेनी बुड्याला विचारून घेतो, सोकारी जर करत असेल बा तर डेनी बुड्याला ठेवून देतो म्हणलं सोकारीसाठी माझ्या वावरात. बघा शांताराम भाऊ आता म्हणलं डेनी बुड्यानं काही सोकारी होत नाही संध्याकाळची. पहिलं खूप केली म्हणलं डेनी बुड्यानं सोकारी लोकांची. हा आता नाही होत म्हणलं, त्याच्या डोळ्यानं काही दिसत नाही, त्याच्या पायाने चालणं होत नाही, ते त्याच्यानं काही जमत नाही ते. <coughs> अबे लेका देवली आहे. हा आता बी म्हणलं माझ्या हड्डीमध्ये दम आले का सोकारी करायची, समजला का? हा तुयानं जरी सोकारी होणार नाही का, हा मायानं सोकारी होते, समजला? बघा डेनी बुडा मी तसं नाही म्हणून राहिलोय तुले. आता वयमान झालाय म्हणलं बा, तर डेनी बुड्यामध्ये आता बा तेवढं काही हे राहिलं नाही आहे. हा सोकारी करायची, डोळ्याने दिसत नाही ना पायाने काही चाललं होत नाही, म्हणून मी शांताराम बोले सांगू राहिलो आहे का बा डेनी बुड्यानं सोकारी होत नाही. अबे लेका देवलाल तू मला काही ज्ञान नको देऊ लेका. हा दोन दिवसाचा लेका सोकारी करायला चालला नाही स्वतःच्या वावरात, न मले लेका तू सांगू राहिला का शहाणपणाच्या गोष्टी? हा मी थेच तर बा डेनी बुडा तू कोणी बस बाजीवर येतो मग. हा तुला म्हणलं थोड्या थोड्या गोष्टीचा रागच येऊन जाते, म्हणून तर तुझ्यासोबत बोलायला मी पाहत नाही. अरे बा मी तसं नाही म्हणू राहिलो आहे, तू काही बा आता जमत नाही म्हणून मी शांताराम बोले सांगू राहिलो आहे. अबे लेका देवलाल तर मी बी थेच म्हणून राहिलो आहे, तू दोन दिवसाचा लेका स्वतःच्या वावरात सोकारी सरी चालला आणि एखादी दिवस जर तुझ्यापाशी जर वाघ जर आला ना तर हागत येशील लेका घरी हागत आहे. मासारखा माणूस नाही म्हणलं हागत, समजला का तू? तुझ्यापाशी जर वाघ जर आला ना तू टटक पाहते त्याला का घरी. डेनी बुडा देवलाल भोले जरी विश्वास नसेल तू यावर सोकारी करायचा, पण मायावाला विश्वास आहे ना म्हणलं तू यावर. हा तू सोकारी चांगली करतो म्हणून म्हणतो तुला सांगासाठी चालू आहे मी.
ठीक आहे शांताराम, केव्हा जायचं म्हणलं सोकारीसाठी तू यावरच सांग सांग लवकर.
अगा डेनी बुडा केव्हा जायचं आहे म्हणजे आजच जायचं आहे ना सोकारीसाठी? हा कालच म्हणलं ते माया हरभऱ्यामध्ये रुई डुकर आले होते ना, म्हणतो तुला सोकारीसाठी पाठवलं आहे. आजच जा म्हणलं, आता सात वाजूनच गेले, जेवण खाऊन कर ना देवलाल भाऊ सोबती आहेस. हा चालले जा म्हणलं दोघे जण.
ठीक आहे म्हणलं शांताराम, जातो म्हणलं सोकारीसाठी आजपासून. हा किती महिन्यासाठी सोकारी करायची आहे तू यावरात?
अगं डेनी बुडा आता एक दोन महिने लागेल म्हणलं सोकारीसाठी, म्हणजे दोन महिने पकडून घे ना. आता दोन महिन्यामध्ये म्हणलं आपला सो- हरभरा निघून जाते, सोंगाली येऊन जाते न ते मला तूर बी येऊन जाते ना ते गहू येऊन जाते, म्हणजे दोन महिन्यात आपलं कामच कंप्लीट होऊन जाते.
अ, ठीक आहे ठीक आहे. <coughs> अ, ठीक आहे ठीक आहे, आज म्हणलं चालली जातो म्हणलं तू यावरात सोकारीसाठी.
हे काम तर देवलाल भाऊ आता म्हणलं तू बी जेवण खाऊन करशील न डेनी बुडा जेवण खाऊन करून घे ना, सोबतच चालली जा म्हणलं मग.
हो ठीक आहे शांताराम भाऊ, डेनी बुडा आणि मी म्हणलं सोबतच चालली जातो सोकारीसाठी. हा टेन्शन घेऊ नको.
हो ठीक आहे ठीक आहे.
अबे ले काय झबरू, ओ झबरू झोपला का बे झबरू?
अहो आप्पा आता संध्याकाळी झोपायचं नाही तर का बसायचं का म्हणलं? तुम्ही कुठून येऊन आले म्हणलं एवढ्या उशिरा? कुठे गेले होते तुम्ही?
अबे ले काय जबरे आहे तिकडे म्हणलं धुन्यापाशी तापूर आलो होतो बे, थंडीचे दिवस आहे ना आता, तर तिकडे म्हणलं तुळशीराम भाऊ, कंदीलाप्पा, सगळं म्हणलं शांताराम भाऊ सगळेच होते, तर बसलो होतो थोडस.
जेवण की करता का म्हणलं? हा जेवण करत असेल तर वाढून देऊ का?
अबे ले काय जबरू किती वेळा जेवण कर म्हणतो तू मले? हा मग आणीच म्हणलं साडेसहा वाजता जेवण करून मी फिरायला गेलो न अजून आलो घरी ना जेवण कर म्हणतो ले का मला तू?
अहो आप्पा साडेसहा वाजता जे जेवण केलं म्हणलं तुम्ही ना ते झालं असं म्हणलं आता फिरू फिरू, म्हणून तुम्हाला विचारलं आहे बा का वांग्याची भाजी आहे, हा ते आलूचा कुसला आहे ना पोळी आहे तर देऊ का म्हणलं वाढून?
नाही म्हणलं जबरू मी काही आता जेवत नाही, मला मला काही भूक नाही आहे. आता मी शांतारामच्या वावरात चाललो म्हणलं सोकारीसाठी, ठीक आहे. त्याचं म्हणलं सोकारीचा दोन महिन्यासाठी उधळं घेतला आहे मी ना.
अहो बाप्पा बाप्पा ओ आप्पा तुमच्या डोळ्यानं दिसत नाही, तुमच्या पायानं चालणं होत नाही ना, काय म्हणलं तुम्ही सोकारीला चालले शांताराम काकाच्या वावरात? हा
अबे ले का जबरू माया डोळ्या नाही दिसते ना माया पाया नाही चालणं होते म्हणलं, म्हणून सोकारीला चाललोय मी शांतारामच्या वावरात, समजला का? तू एक काम करजो, लवकर झोपून जा ना सकाळी उठून म्हणलं ते भांडे वांडे घासून घेजो.
ठीक आहे बाबा, आता तुम्हाला समजून काही फायदा नाही, आता तुम्हाला सोकारीला जायचंच आहे तर जा म्हणलं, आता परमिशन आहे बाबा, तुम्हाला काही समजून फायदा नाही आहे ना. न कोणा संग चालले म्हणलं तुम्ही? एकटेच चालले का म्हणलं सोकारीसाठी? हा रस्त्यानं बरोबर पाहायचा का सोबती आहे कोणी?
अबे ले काय झबरू एक देवले आहे बे, हा देवला लाय ना मी आहे म्हणलं, दोघे जण म्हणलं सोबत चालली जातो.
हा ठीक आहे ठीक आहे जा म्हणलं.
त्याने बुडा समोर म्हणलं काही ना काही आहे म्हणलं, तुडतुड वाजू राहिला, आवाज येऊ राहिला आहे, रुई डुकर तर नसन. हा अबे लेका देवलाल एवढा भेऊ राहिला का बे? सोकारीसाठी आला म्हणतो न एवढा भेवतं का लेका? असन तर असन म्हणलं काही असो ते, हा आपण सोकारीसाठी आलो कायसाठी आहे, रुई डुकर आले नाही पाहिजे आपल्या वावरात म्हणून. चाल ना समोर पाहू म्हणलं पुढची पुढं, चल चल. अगाडीनी बुडा माणसाले माणूस भेवत नाही, पण कसं आहे म्हणलं जनावर फनावर जर राहिला म्हणलं त्या झुडपा तडपडात हा किती वय ताईवाला वयमान होऊन गेलाय, तावली वय झाली बुवा आता, तू जगून गेला म्हणलं एवढे वर्ष, आमची म्हणलं वयमान व्हायची आहे ना, हा आम्हाला म्हणलं पोट्टे वाटते आहे बुवा, ते कोण पोसन मग? अबे लेका देवलाल तू तर मोठा शहाणपणाच्या गोष्टी सांगू राहिला अबे लेका मले, हा तू माणूस आहे मी का जनावर आहे का लेका? हा मायामध्ये का जीव नाही आहे का, मले कोणी नाही आहे का नातेवाते? हा तुले काही झालं तर मायापाशी मले पोरं बाळ आहे, मले असं झालं तसं झालं, हा मले नाही का मला झबरू नाही का माया मांग, मले काही झालं तर झबरूला कोण पाहिन? डेनी बुडा मायवाला म्हणलं तसं नाही आहे का का मी म्हणलं बा आता कसं आहे ताईवाली वयमान होऊन गेली बा, तुला सगळं जग पाहून घेतलं पण आम्ही पाच आहे ना बा जग, हा आमचं म्हणलं असा पोट्टे बाट्टे लहान आहे, आता म्हणलं त्याचं म्हणलं शिक्षण पाणी हे आहे हे आहे ते आहे, एका जनावरानं म्हणलं एखादी हुद्दा फुद्दा देऊन दिला काही होऊन गेलं म्हणलं जाग्यावर तर काय करीन मी? हा कोण पोसन म्हणलं ते येले?
अबे ले काय देवलाल सोकारी कायले म्हणते मग हा कायले म्हणतं म्हणलं सोकारी काही जर जनावर फनावर आलं तर उठून पाहायचं का घरी? अगा डेनी बुडा माय मला म्हणणं तसं नाही का का मी म्हणलं कसं आहे आपल्या समोर जर बोललो काय बा चुडचुड काही जुडपडा जडपडात काही आहे का म्हणलं जनावर फनावर हा तर पाहून घ्यायला लागते ना थोडंसं म्हणलं हुशार राहते माणूस म्हणून म्हणून राहिलोय तुले. ठीक आहे ठीक आहे आता काही नाही म्हणलं त्या जुडपडा तडपडात हा ते चुडचुड वाजे का नाही ते एखादी म्हणलं रानबोक्या पानबोक्या असन ले का ते मुंगूस फुंगूस हा ते असन म्हणलं ते नाही तर ते रातच्याने म्हणलं ते बोंबलते पक्षी हा चिमण्या चामण्या असन. चल चल हो ठीक आहे ठीक आहे चल चल चालतो बा डेनी बुडा आता तू वाला ठीक आहे आता येऊनच गेला बाबा आता आता मलाही झाला का ना माझ्या वावरात. बस नाही बे लेका पाच दहा मिनिट देवलाल हा काय म्हणलं एवढ्या लवकर लेका ते जंगली रुई डुकरं येते का बे वावरात हा टाइम आहे अजून बस बस. अगा डेनी बुडा काय सांगू राहिला तू ह्या दोन दिवसा पहिलं माझ्या हरभऱ्यामध्ये आठ वाजता म्हणलं ते रुई डुकरं चरू राहिले होते काय सांगू तुला आता म्हणून म्हणलं लवकर जा लागते मले. अबे लेका देवलाल नाही आली ना माझी गोष्ट ऐकत सही तू बस ना तू बाजीवर तर बस. त्या मायबीन ह्या डेनी बुड्याला लागते भेव न मले का सांगते मी भेवत नाही म्हणते हा भेव लागू राहिला आहे म्हणून मले म्हणते बस म्हणते बाजीवर पाच दहा मिनिट हा न मले सांगते त्या मायबीन ज्ञानाच्या गोष्टी. अबे कायचा विचार करू राहिला म्हणलं देवलाल बस ना बाजीवर हा बस बस. अगं नाही म्हणलं डेनी बुडा तिकडे म्हणलं जंगली रुई डुकरं येऊन गेले असं माझ्या वावरात हा तिकडे म्हणलं तुरीची गंजी लागली आहे तिकडे म्हणलं गहू आहे हरभरा आहे ना बाबा सगळं म्हणलं सत्यानाश म्हणलं खाय कुई करून चालले जाईन ते रुई डुकरं हा तुले काय बाबा शांताराम भाऊची सोकारी करायला आलाय ना मला सांगू राहिला बाबा तू. ठीक आहे बाबा देवलाल आता तू या संग भैसबाजी काही करून फायदा नाही जा म्हणलं तू बाबा तू या वावरात जा ते म्हणलं जंगली रु डुकरं आले असन तू या वावरात जा जा. हो म्हणलं बाबा डेनी बुडा कसं आहे गेलं नाही बाबा तर एवढं म्हणलं वर्ष वराची पीक पाणी आहे म्हणलं ते पुरं म्हणलं खायकुई करून म्हणलं चालले जाईन बाबा ते रुई डुकरं काय बाबा आता दास लागते. हो ठीक आहे ठीक आहे जा जा. मी काम तो डेनी बुडा इकडून म्हणलं शांताराम भाऊच्या त्या धुऱ्याकडून हा बरोबर पाहतो वाघ फाग येते तिकडून जंगल लागून आहे का नाही तर नाही तर मग म्हणशीन इकडं काहीच नाही येत हा त्या दिवशीच वाघ आला होता इकडं. अबे लेका देवलाला काय गोष्ट करू राहिला बे हा मले का भेऊ राहिला का बे तू वाघ येते म्हणून हा लेका खरोखर सांग वाघ येते का खरोखर इकडं? अगा डेनी बुडा दररोज नाहीत का का वाघ माय बीन एखादी वेळ येऊन जाते त्या दिवशी दोन चार दिवस पहिलं म्हणलं आला होता वाघ पण मी ना तिकडून आवाज दिले तर पळून गेला म्हणलं तो वाघ काही टेन्शन नको घेऊ तू जर आला बी वाघ फाग तर मला सांगतो म्हणलं आवाज देतो मला तिकडं हा. अबे लेका देवलाल इकडं वाघ बी येऊन जाईन मी इकडून आवाज देईन तू येशील कवा लेका मला वाचवाले हा मला सांगू राहिला लेका तू. अगा डेनी बुडा काय भिऊ राहिला काय तू एवढा तू तर असा म्हणे मी भेवत नाही म्हणे कायलेस न तू तर आता रंग दाखवू राहिलाय. अबे लेका देवलाल मी रंग नाही दाखवला मी भेवत बी नाही कोणालेस समजला का तू? पण ते वाघ होईन बे हा माय वाघ आले कोण नाही भेवतले का तू नाही भेवत का म्हणलं वाघ आले? अगा डेनी बुडा वाघ आले सगळेच भेवते पण वाघ जेव्हा येईन तेव्हा पाहू म्हणलं पुढची पुढं आवाज देत राहायचं फक्त अर्ध्या रातची. हो ठीक आहे ठीक आहे जा तू आता. हो हो चाललो चाललो आवाज देतो म्हणलं आवाज देतो.
मायबीन या डेनी बुड्याने बाबा मायवाला दिमाग कोण टाकलं पंधरा वीस मिनिट. मायबीन का म्हणे गावामध्ये भेवत नाही भेवत नाही. इथं म्हणलं फाटूच आहे पुरा, काय म्हणलं भेवत नाही. मी का म्हणतो कायले यायला पाहिजे होतं म्हातारा माणसानं? हा सोकारीसाठी यायलाच कायले पाहिजे होतं? पहिलं सांगितलं होतं का येऊ नको बाबा. मायबीन नाही, मावली हड्डी मजबूत आहे, मावली हड्डी मजबूत आहे, घे म्हणा आता शकून. अबे देवलाल झोपला का म्हणलं? हा झोपला नाही ना लेका, मला आवाज देत राहायचो बे लेका. हा ए, का झालं म्हणलं डेनी बुडा? आताच म्हणलं तुझ्यापासून आलो ना मी. हा एवढ्या लवकर मला आवाज देऊ राहिला तुम्हाला? अबे लेका देवलाल थोडस एकामेकाले आवाज देत राहिलं तर बरं राहते म्हटलं. हा असं वाटते माणसाले का बा हाय बा आपल्यापाशी कोणी आसपास, म्हणलं थोडस भेवत नाही माणूस. हो ठीक आहे ठीक आहे, काही टेन्शन घेऊ नको तू, मी देत राहतो म्हणलं तुला आवाज. हा ठीक आहे ठीक आहे, झोप म्हणलं तू आता. हो ठीक आहे झोपतो म्हणलं आता. या माय बीन ह्या डेनी बुडा बाबा मायवालं दिमागच खात राहीन आता रात्रभर. माय बी आवाज देत राहायचो आवाज देत राहायचो, माय बी येलेच आवाज देत राहीन तर झोपन का माणूस? कधीची माय बी या डेनी बुडा बाबा मायवालं रात्रभर दिमाग खात राहीन. हा त्याच्यापेक्षा एक दोन घंटे वेळ भेटलाय तर झोपून जातो आता. मायबीन कायचा आवाज होईची मायबीन कुच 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 कुच. हा एवढ्या अर्ध्या रातची बारा एक वाजले, आवाज कायचा होया? का होय रे बाबा? हा कायचा आवाज येऊ राहिला साले? काही भूत भात तर नाही मुले शांतारामच्या वारात. हा मावी म्हणून म्हणलं सोकारीला मला पाडूला. हा महाबीनी तर काय करावं काही समजून नाही राहिलं आता. देवलाले उठवतो मी याला, आवाज देतो देवलाले. अरे बापा रे, एवढा मोठा वाघ इकडे शिवरायला रे बाबा. अबे लेका देवल्या, ओ देवल्या, त्या माब्या झोपला काढची मायबीन. ओ देवल्या देवल्या, का झाला म्हणलं डेनी बुडा, काय आवाज देऊ राहिला? इथं म्हणलं बारा एक वाजून गेले आहे. काऊन काऊन का झालं? अबे लेखा देवल्या इकडे ये ना लवकर. हा महाबी इकडे वाघ येऊ राहिला लवकर ये. अगं ते डेनी बुडा वाघ येऊ राहिलाय तर येऊन जाणं पाहिजे तिकडं मायावाराकडे. तिकडं का बसून का करतो? वाघ येऊ राहिलाय ना, ये ना मग इकडं. अबे लेका देवल्या, मायानं चालणं काही होत नाही. मायावाले थंडीनं म्हणलं पाय म्हणलं आखडून गेले आहे, मी इकडं बाजीवरच पडून आले का. आता वाघ काही मला सोडत नाही, लवकर ये म्हणलं तूच ये. हा तूच येऊन जा इकडं. ठीक आहे ठीक आहे, तू तिथंच थांब म्हणलं, लवकर येऊ राहिला, मी धावत धावत येऊ राहिला आहे. थांब थांब येऊच राहिला आता, पोचलो आता. अबे लवकर ये, आला तो वाघ जवळ आता, ये ये. कुठं आहे का डेनी बुडा, कुठे आहे वाघ? अबे लेका तिकडं पाय ना बे, मांग पाय ना मांग, इकडं का पोरायला तिकडं पाय, त्या धुऱ्याकडे पाय, ते वाघ येऊ राहिला इकडे धुऱ्याकडे धुऱ्याकडे.
अगा तेंडी बुडा ह्या आता खरोखरच वाघ रे बाबा. हा माय मी अगा पहिलं लवकर इथं का करता? चाल लवकर घराकडे, चाल घराकडे, इथं काही खरं नाही आता. चल चल लवकर चल. अबे लेखा देवल्या, इथं म्हणलं थंडीनं कडकड कडक होऊन गेलो आहे म्हणलं मी. मायानं काही चालणं होत नाही आता कसं बी. हा आता म्हणलं तूच एकटा पळतं का बे घराकडे, आता काय म्हणलं मला कोण नेईन. अगा डेनी बोला तू का टेन्शन नको घेऊ म्हणलं. हा तू टेन्शन घेऊ नको, मी म्हणलं तुला मायावर खांद्यावर बसवतो देतो म्हणलं तुला घरी. हा टेन्शन नको घेऊ, मायावाला खांद्यावर बस म्हणलं तू आता. बस म्हणलं लवकर खांद्यावर बसूनच चल लवकर, चल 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 लवकर, नाही तर युराला तो आला आला तवरच आला. बसला का बसला लवकर खांद्यावर बसला, चल लवकर इथून. अरे मी लवकर देवला, लवकर आला वाघ, आला वाघ, लवकर चाल चल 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 लवकर चाल, आला वाघ जवळच आला आता.